नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या दिवसाची सुरुवात माझे टिफिन भरण्यापासून होते. आश्चर्य वाटलं ना? तर आज मी कुठची रेसिपी ते शेअर करत नाही. आज मी माझं पूर्ण जे डेली रुटीन आहे दुपारपर्यंतचं ते तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर मी इथे मुलांचे डबे पटापट पॅक केले. आज मी मुलांसाठी छोलेपुरी केलं होतं आणि ब्रेकफास्टला आज देवीचा पहिला दिवस होता म्हणून म्हटलं गोड काहीतरी देऊया, म्हणून मी शेवयांची खीरच बनवली होती. आणि इथे मी त्यांच्या स्कूलमध्ये डोनेशन कॅम्प चालू होतं, तर मी इथे आज तूरडाळ दिली होती. ते कसा एकदम दुग्ध शर्करा योग जुळून आला होता. गुरुवार होता, पिवळा रंग होता आणि आज मी डोनेशनसाठी सुद्धा तूरडाळच पाठवली होती पिवळ्या रंगाची. म्हणजे सगळं एकदम कसं जुळून आलं होतं. त्यामुळे मुलं गेली शाळेमध्ये. चला म्हटलं घराची पहिली आपण साफसफाई करूया. छानपैकी लक्ष्मीची गाणी लावली टीव्हीवरती आणि मग साफसफाईला लागली. पहिलं सगळं मी घर क्लीन करून घेतलं, कारण की नवरात्रीचा पहिला दिवस, मग घराची सुरुवात आपल्याला स्वच्छतेनेच केली पाहिजे. सो मी पहिलं सगळं स्वच्छ घर करून घेतलं, घर पुसून घेतलं, सगळे रूम सगळे क्लीन करून घेतले आणि त्याच्यानंतरच मी पुढची तयारी करणार होती. आता माझं सगळं क्लिनिंग वगैरे सगळं आटपून झालं होतं. आता मेन असतो तो दरवाजा पुसून घ्यायचा. जिथून आपल्या घरात पॉझिटिव्हिटी किंवा चांगल्या गोष्टी घरात येतात त्या गोष्टी पहिलं स्वच्छ केल्या पाहिजे. सो मी पहिलं घराचा दरवाजा वगैरे स्वच्छ करून घेतला. त्याच्यानंतर मुलं गेल्यावरती जो किचनमध्ये पसारा झालेला असतो तो पहिला क्लीन करून घेतला. मी आज सगळे देव स्वच्छ धुवून घेतले, सर्व देवांना छान आंघोळ घालून घेतली, मंगल कलश तयार केला. माझ्याकडे तुळजाभवानीची मूर्ती देखील आहे, तिलासुद्धा मी छान मळबट भरलं. किती सुंदर दिसत होतं, सगळे देव एकदम उठून सुंदर दिसत होते. आज स्वामी समर्थांचा गुरुवारसुद्धा होता, त्यामुळे स्वामी समर्थांचीसुद्धा आज माझी पूजा होती. मी सगळं स्वामी समर्थांचं पुस्तक स्वामींची बावनी वाचते ती वाचून घेतली, आरती वगैरे करून घेतली. आजचं वातावरण खूप छान एकदम प्रसन्न मंगलमय वाटत होतं, कारण की आजचा दिवसच शुभ होता.
आता पुढचे 9 दिवस असंच वातावरण असणार आहे, एकदम मंगलमय.
इथे माझी तुळशीची देखील पूजा करून झाली. त्यानंतर मी उंबरठ्याला हळदीचं लेपन छान करून घेतलं आणि छान रांगोळीसुद्धा काढून घेतली. उंबरठ्याची देखील मी पूजा वगैरे करून घेतली.
व्हिडिओ कसे वाटत आहेत नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सांगा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आता जाते मुलांना आणायला, प्रचंड ऊन आहे बाहेर, पण मुलांना घेऊन येते जाऊन. भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.